जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली शहरातून. गडचिरोली शहरातील सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता यांना दक्षिण गडचिरोली कंत्राटदार संघटनेच्या वतीने निवेदनं देण्यात आले. याविषयी संघटनेचे प्रणयजी खुने विस्तृत माहिती देत आहेत. आपण आता ती माहिती आपल्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलच्या माध्यमातून स्क्रीनवर पाहूया.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये मागील महिन्यामध्ये टेंडर प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. ती टेंडर प्रक्रिया नियमबाह्य राबवणार आहे याची आम्हाला पूर्वकल्पना होती. त्यामुळे आम्ही सर्व दक्षिण दंडकारण्य कंत्राटदार संघटनेचे पदाधिकारी पत्रकार परिषद घेतली आणि आंदोलन केलं की ती नियमबाह्य प्रक्रिया राबवण्यात येऊ नये म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पत्र दिलं होतं. आम्हाला जी शंका होती ती शंका पूर्ण झाली आणि जेव्हा टेंडर प्रक्रिया राबवली तर जवळपास भारतामध्ये ज्या कंपन्या क्वालिफाय होतात, जवळपास ज्या कंपन्याचा टर्नआउट 500 कोटी, 1000 कोटी, 1500 कोटी, 2000 कोटी रुपये आहे, त्या सर्व कंपन्या डिस्क्वालिफाय झाल्या आणि फक्त दोनच कंपन्या क्वालिफाय झाल्या आणि पाचही टेंडर 10% अबाव दराने DC Gurubaksani नावाच्या कंपनीला मिळाले. हा अतिशय चुकीचा काम आहे. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये लोकशाही आहे की अधिकारशाही आहे याची मला शंका येत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये आजपर्यंतचा 5 वर्षाचा रेकॉर्ड बघावा, 25% ते 30% बिलो टेंडर गेले आणि आताच मात्र 10ही टेंडर एकाच कंपनीला 500 कोटीचे गेले. हे कुठंतरी पाणी मुरतंय आणि याला सर्वस्वी जबाबदार या कार्यालयातील कार्यालय प्रमुख आहेत. म्हणून माझी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती आहे, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सदर टेंडर प्रक्रिया ही नियमबाह्य झालेली आहे, ती तात्काळ रद्द करण्यात यावी आणि नव्यानं टेंडर प्रक्रिया राबवण्यात यावी, ही आमची मागणी आहे. आणि जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये दक्षिण दंडकारण्य कंत्राटदार संघटना व राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्यात मोठं आंदोलन करण्यात येईल आणि या कार्यालयाच्या समोर उपोषण करण्यात येईल आणि याला सर्वस्वी जबाबदार येथील अधिकारी राहतील. एवढं.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.